उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा तीन प्रकारच्या प्रमुख मागण्या आहेत. कुठल्या कुठल्या बघा. आणि पहिली मागणी म्हणजे जायकवाडी धरणातलं पाणी सिंदफणा नदीमध्ये सोडणे, ही पहिली मागणी. त्याचबरोबर सिंदफणा नदीवर ठिकठिकाणी बंधारे बांधून ठिकठिकाणी बंधारे बांधून ते पाण्याचं नियोजन करणं, पाणी साठा करणं, तलाव बांधणं आणि त्याचबरोबर असणारा जो आपला दोनशे बावीस हायवे, माधवी जो रोड आहे हायवे, त्या रोडने ठिकठिकाणी असणारे तलावाची व्यवस्था करणे किंवा उपकालवे, त्या ठिकाणी उपकालवे बांधण्यात यावेत, त्या माध्यमातून आपल्या गावाला व्यवस्थित पाणी पुरवठा होऊ शकेल यासाठी सुंदर अशा प्रकारच्या या मागण्या या ठिकाणी माझ्या बांधवांनी केलेल्या आहेत बरं का. आणि मागण्या रास्त आहेत हो, मागण्या रास्त आहेत. साठ सत्तर वर्षापूर्वी ज्यावेळेस हे जायकवाडी धरण बांधण्यात आलं त्यावेळी अनेक ठिकाणच्या अनेक जमिनी त्या अंतर्गत तिथं गुंतल्या गेल्या आणि विश्वास एक प्रकारचा दिलेला की सर्व गावांना या माध्यमातून पाणी पुरवठा केला जाईल, हा पाणी पुरवठा होईल. परंतु आजपर्यंत मराठवाड्यामध्ये, या गावात तर नाहीच पण मराठवाड्यामध्ये सुद्धा यासाठी कुणीही अशा प्रकारचा लढा उभारलेला नाहीये. आणि हे पहिलंच गाव आहे. आता एकशे चाळीस गावाची साथ या ठिकाणी घेऊन या ठिकाणी असणाऱ्या शिरस मार्ग येथील नवतरुणांनी त्यामागे थोरा मोठ्यांचा मार्गदर्शन आहे, आशीर्वाद आहे आणि अनुभवी वडीलधाऱ्या मंडळीकडून मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी हे लढा, हे आंदोलन, हे उपोषण या ठिकाणी चालू आहे. आणि यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी, सरकार सरकार म्हणजे काही खूप लांब बसलेलं नसतंय, सरकार म्हणजे आपल्या गावातल्या सरपंचापासून तर त्या ठिकाणी राष्ट्रपती पदापर्यंत जोडलेला माणूस त्याला सरकार म्हणायचं असतंय. आपल्या मागण्या आपण कुठं ठेवतोय, रास्त माणसाजवळ ठेवतोय की नाही हे लक्षात यायला हवं, आपल्या गरजेचं आहे. म्हणून आमच्या दिनेश भाईंनी सांगितलं की आम्ही आमचे निवेदन अनेक प्रकारच्या सगळ्या आमदारांना दिली, खासदारांना दिली. आपल्या तालुक्यातील बरेच आमदार, बरेच खासदार, नवे नवे मुख्यमंत्री साहेबापर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यांचे त्या ठिकाणी असणारे निवेदन मुख्यमंत्री पदापर्यंत, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचलेले आहेत. देवेंद्र फडणवीसजी त्यांच्यापर्यंत हे निवेदन आदरणीय आमचे दिनेशजी गुळवे सुंदर प्रकारचे पत्रकार पण आहेत ते, आणि पत्रकारिता करत असतानाच समाजसेवेचा एक प्रकारचा हा वारसा आणि आपल्या गावाचं भलं कोणत्या गोष्टीमध्ये आहे हे विचार आणि ही जाणीव अंतःकरणात जागृत ठेवून त्यांची सर्व मित्रमंडळी त्यांना साथ करत आहेत. जे सचिन पवार आहेत त्यामध्ये त्यांचाही खूप मोठा सहभाग. आणि नवे नवे मला ही नावं माहितीत म्हणून मी घेते बरं का. तुम्ही म्हणाल आम्ही एवढं करतोय, आमचे नावं मला माहित नाहीत बरं का जास्तीचे नावं. आणि खऱ्या अर्थानं सगळे माझे बांधव आहेत, सगळ्यांमुळेच हा कार्यक्रम होत असतो, सगळ्यांमुळेच आपण पुढे जात असतो. कारण एकीचं बळ फार मोठं असतं, एकट्यानं लढा देणं कधीच शक्य नाही. आणि म्हणून सर्वजण एकत्र येऊन हा लढा आपल्याला द्यायचा आहे आणि आपण देत आहात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करेल, हार्दिक आभार व्यक्त करेल, धन्यवाद व्यक्त करेल. आणि खऱ्या अर्थानं शिरसमार्ग या गावी पाण्याची फार मोठी टंचाई आहे बरं का. माझं शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे, आठवी नववी दहावी मी याच ठिकाणी शिक्षण घेत होते. दहावीचे पेपर चालू असताना सुद्धा हंडा डोक्यावर घेऊन, कळशी कमरेवर घेऊन मी स्वतः पाणी कुठल्या कुठल्या विहिरीवरून आणलेलं आहे. आपले अं, राक्षे यांची विहीर आहे इकडं, इकडच्या विहिरीवरून काय आणखी जिथं जमल तिथून, बरोबर आहे ना मामी? हा, आपण सोबत गेलेलो पाणी आणायला दादा, बरोबर आहे ना? हा, आपल्याला माहिती आहे आणि मी त्यातली एक आहे. मी या ठिकाणी माझ्या डोक्यावर हंडा घागर घेऊन मी स्वतः पाणी आणलेलं आहे आणि मला सुद्धा खरंच या गोष्टीची जाण जाणीव आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आहे बरं का आज कीर्तनाला येण्यासाठी. दिनेशला चांगलं माहिती आहे, परंतु मी म्हटलं नाही, आज जायचं म्हणजे जायचं, आज कार्यक्रम करायचा आहे कीर्तनाचा. एकतर विशेष कारण आहे, हा लढा यांनी दिलेला आहे मुलांनी, माझ्या बांधवांनी. आणि त्यातल्या त्यात आणखी एक कारण सांगायचं म्हटलं तर आज जागतिक महिला दिन आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी ही सुंदर कीर्तन सेवा. विठ्ठल विठ्ठल म्हणून महिला मंडळ आपल्या सर्वांना मी जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देते बरं का. ऐका ना, कशा शुभेच्छा द्यायच्यात मला आणखी ऐका. आईच्या आईपणाला लक्ष देऊन ऐका, आईच्या आईपणाला तिच्यातील बाईपणाला, आईच्या आईपणाला तिच्यातील बाईपणाला, तिने सोसलेल्या नऊ महिन्यांच्या कळांना आणि त्यासाठी तिला मिळालेल्या हत्तीसारख्या बाळांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.